पत्नीने तीन महिन्याच्या प्रेमासाठी पतीला संपवलं, हत्या करून बाईकवरून लावली मृतदेहाची विल्हेवाट. नमस्कार मित्रांनो, मराठी कथा या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची आपली ही कथा क्राईम कथा आहे. फक्त तीन महिन्यांच्या प्रेमासाठी एका पत्नीने आपल्या पतीला संपवलं आहे. मुंबई क्राईम, मुंबईच्या मालाड भागातून हादरवणारी बातमी समोर आली आहे. मालाडमध्ये एका महिलेने तिच्या प्रियकरासह मिळून पतीची मुलांसमोरच हत्या केली. दोघांनी आधी पतीला दारू पाजली आणि त्यानंतर चाकूने वार करून त्याचा जीव घेतला. आरोपींनी हत्येनंतर पतीचा मृतदेह दुचाकीवर घेऊन निर्जन स्थळी फेकून दिला. त्यानंतर पोलीस ठाण्यात जाऊन पती हरवल्याची खोटी तक्रार दाखल केली होती. मात्र पोलीस तपासात पत्नीने आणि तिच्या प्रियकरानेच मिळून ही हत्या केल्याचे उघड झालं. मालाड पश्चिम येथील मालवणीत हा सगळा धक्कादायक प्रकार घडला. शनिवारी रात्री उशिरा मृत राजेश चौहानची पत्नी पूजा आणि तिचा मित्र इम्रान मंसुरी यांनी मालवणी पोलीस ठाणे गाठले. पूजाने राजेश बेपत्ता झाल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांना दिली आणि त्यांचा फोटोही दिला. पोलिसांनी प्रकरणाचे गांभीर्य ओळखून तातडीने या प्रकरणाचा तपास सुरू केला. मात्र एका सी सी टी व्ही फुटेजमध्ये राजेश, पत्नी पूजा आणि इम्रान बाईकवरून जाताना दिसले. त्यामुळे पोलिसांना दोघांवर संशय आला. त्यानंतर पोलिसांनी पूजा आणि इम्रानला ताब्यात घेतलं. पोलिसांनी दोघांची चकून कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. दोघांनी मिळून हा खून घरातच केला आणि त्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तो निर्जन स्थळी फेकला होता, अशी माहिती पोलिसांनी दिली. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला असून पूजाच्या घरातून रक्ताने माखलेला चाकू आणि कपडेही सापडले आहेत. मृत राजेश हा मालवणी येथे पत्नी पूजा, दहा वर्षाची मुलगी आणि आठ वर्षाच्या मुलासह भाड्याने राहत होता. तीन महिन्यांपूर्वी त्याचा मित्र इम्रान मंसुरी मुंबईत आला आणि त्याच्यासोबत राहू लागला. यावेळी पूजा आणि इम्रानमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले आणि दोघांनी राजेशच्या हत्येचा कट रचला. शनिवारी रात्री पूजा आणि इम्रानने राजेशला मार मारण्याचं ठरवलं होतं. त्यांनी आधी राजेशला भरपूर दारू पाजली आणि नंतर मुलांसमोर चाकूने त्यांचा गळा चिरला. राजेशच्या हत्येनंतर घरात रक्त पसरले होते. त्यानंतर आरोपीने ते चादरीने साफ केले. चौघांच्या शरीरावरही रक्ताचे डाग होते, म्हणून त्यांनी कपडे बदलले, घर पुन्हा स्वच्छ केले आणि नंतर मृतदेह दुचाकीवरून सुमारे पाचशे मीटर अंतरावर एका निर्जन ठिकाणी फेकून दिला. त्यानंतर पोलीस ठाण्यात जात त्यांनी तक्रार दाखल केली. दरम्यान पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमांतर्गत दोघांवर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. मित्रांनो, आजच्या युगात कोण कोणाचा शत्रू होईल काहीही सांगता येत नाही. ही क्राईम कथा सत्य घटनेवर असून नावेही बदलवण्यात आली आहेत. तुम्हाला ही कथा कशी वाटली कृपया कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब.